ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख विकास प्रकल्पांना निधीची कमतरता भासणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार. कोल्हापूर जिल्ह्यात सर्किट बेंच स्थापन झालं असून येथील ऐतिहासिक स्थळे आणि मंदिरांना भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक येतात. यामुळे जिल्ह्याची जबाबदारी वाढली आहे. वाढती लोकसंख्या आणि हद्दवाढीचा विचार करून सर्व कामे गुणवत्तापूर्ण आणि भविष्य दृष्टी ठेवून करावीत, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. यासाठी नियोजन विभागाअंतर्गत येत असलेल्या प्रमुख विकास प्रकल्पांना आवश्यक निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात त्यांनी जिल्ह्यातील प्रमुख विकास प्रकल्पांचा आढावा घेतला.
यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजी पाटील, आमदार राजेश पाटील, जिल्हा अधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त जिल्हा अधिकारी संजय शिंदे, उपजिल्हा अधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार यांच्यासह जिल्हास्तरीय सर्व शासकीय विभागाचे प्रमुख उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत पुस्तिका देऊन करण्यात आलं. चेतना संस्थेच्या विशेष मुलांनी स्वतः तयार केलेली गणेश मूर्ती यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेट दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मीच्या मंदिराच्या विकास आराखड्याच्या अंमलबजावणी दरम्यान कोणत्याही नागरिकांच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. तसेच प्रास्ताविक IT पार्कसाठी शेंडा पार्क येथील जागेचा आढावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पर्यायी जागाबाबतची माहिती दिली. कोल्हापूर भविष्यात IT hub बनू शकतं याचा विचार करून भविष्यातील विस्तारासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे का याची तपासणी करण्याचे निर्देश त्यांनी दिले. यावेळी त्यांनी कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर, किल्ले पन्हाळा, युनेस्को जागतिक वारसा स्थळ, IT पार्कसाठी शेंडा पार्क येथील जमीन वाटप, कोल्हापूर क्रिकेट स्टेडियम, श्री छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल, कोल्हापूर विमानतळ भूसंपादन, पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती, नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे बांधकाम, सारथी उपकेंद्र कोल्हापूर तसेच राजर्षी छत्रपती शाहू स्मारक ट्रस्ट इमारतीच्या नूतनीकरणाच्या कामाचा आढावा घेतला.